तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतमध्ये आलेला आहे. वसमत तालुक्याचा हा आठवडी शेळी बाजार आहे. आज दिनांक अठ्ठावीस अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा बाजार आहे मित्रांनो. अं, तर मित्रांनो खूप चांगला बा- बाजार भरलेला आहे. तर अं, तुम्हाला ॲड्रेस सांगतो मित्रांनो, परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला कॅलन आहे. तर पाहू शकता हे कॅलन आहे मित्रांनो. कॅलनच्या बाजूला हा आठवडी शेळी बाजार भरतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाडी अं, शेळ्या भेटतात आणि मेंढीची बारकी पिल्ली पण भेटतात आणि अं, शेळीची पण पिल्ली भेटतात मित्रांनो. राजस्थानी शेळीची पिल्ली भेटतात. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. वसमत तालुक्याचा हा बाजार आहे. तर पाहूया मित्रांनो आज आज बाजारामध्ये शेळ्या कशा आलेल्या आहेत. अं, संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी सौदा झालेला आहे शेळीचा. तर पाहू शकता पाठरा सौदा झाला. तर मित्रांनो हे मित्रांनो दोन पिल्या तिच्या खाली सौदा झालेला आहे. तर पाहूया का- काय किंमत काय किमतीला सोडलेला आहे शेळी. काय केवढं दिली केवढं दिली? दोन पिली आहेत ना याच्या खाली? मित्रांनो दोन पिली आहेत, पाठबकरा आहेत. पाहू शकता तुम्ही ही शेळी समोर तुमच्या गावरान शेळी आहे. नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बाजारामध्ये मित्रांनो खूप मोठ्या मापाच्या गावरान शेळी आलेल्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. तर अं, पाहू शकता काय किंमत सांगता तर पाहू- पाहूया. शेतकरी शेळी आहे मित्रांनो, दोन पिल्ले दिसायला तिच्या खाली. आडलची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही, हाईट हाईट पाहू शकता शेळीची एक नंबर आहे. तर काका काय सांगली किंमत तिची?
पंचवीस हजार.
हा, किती वितान असेल शेळी?
हां, हे पाच सहा बारा होईल.
किती विलेली असेल? गाव कोणतं आहे तुमचं?
आवई.
आवईचे आहेत मित्रांनो. पाच सहा विता शेळी आहे मित्रांनो ही. तर गावरान शेळी मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर अं, काका कि- किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होते ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस दहा ब्याण्णव त्रेचाळीस.
शहाण्णव सदोतीस दहा ब्याण्णव त्रेचाळीस.
दहा ब्याण्णव त्रेचाळीस. त्रेचाळीस.
मित्रांनो शेतकरी शेळी आहे. पाठबकरे का दोन्ही?
नाही, पाटी आहेत दोन्ही.
दोन्ही पण पाठी आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर अं, त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर शेळी आहे. स्वागत आहे. समोर पाहू शकता मित्र मित्रांनो गावरान शेळी आहे, दोन पि पिले आहेत, पाठबकर आहे, शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो. आडलची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही, मोठ्या मोठ्या शेळी आहे मित्रांनो. गावरानमध्ये येते ही शेळी. तर अं, पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. काका काय सांगली हो किंमत तिची?
हिची साडे पंचवीस हजार.
साडे पंचवीस हजार रुपये किंमत सांगेल. तर किती वितान असेल आता शेळी?
तो तिसरी आहे.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. हा, पाठबकरा आहे. हा, गाव कोणतं म्हणजे तुमचं?
काकबन.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी बेचाळीस सतरा त्र्याण्णव.
या- व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हा.
मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. पिल्ल्याची क्वालिटी तुमच्या समोर आहे.
इकडे बाहेर.
अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, दुधाची आहे ते बाजारामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता मला खूप कमेंट आलेले आहेत, मला फोन आलेले आहेत, उस्मानाबादी शेळ्या पाहिजेत. तर समोर पाहू शकता मित्रांनो नव्वद पाटरू आहे, हाईट पाहू शकता एक नंबर मित्रांनो पाटरू आहे. पिल्ली आहे का आता? एक किलो आहे का? तर काय सांगली किंमत तिची?
तिचे सांगितले अठरा हजार रुपये.
अठरा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता पहिल्या वितान आहे नाही, पहिल्या वितान दुसऱ्या वितान मित्रांनो पा पाटरू आहे, तुम्ही पाहू शकता उस्मानाबादी आहे. तर गाव कोणतं आहे तुमचं? वसमत. तुमचा फोन नंबर सांगा,
नंबर आता काय आहे दाजी नंबर
फोन नंबर सांगा मित्रांनो. यांच्यापाशी नंबर नाही ना तर शे शेळी विकली असते आपल्या आपल्या चॅनलवर, कारण की आपल्या चॅनल मित्रांनो ही खूपच मागणी शेळीची आहे. उस्मानाबादी आहे मित्रांनो, पहिल्या दुसऱ्या वितान पाठ आहे. हिची काय म्हणली किंमत?
तिचे वीस.
वीस हजार. पिल्ली किती आहेत? दोन आहेत का? दोन पिल्ली आहेत. कमी जास्त होईल ना किंमत तिची? मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. यांच्यापाशी फोन नंबर नाही ना तर तुम्हाला नंबर सांगला असता.
अरे इकडे आणले जत्रा, काय करतो?
तर मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी आहे, खूप मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो, दुधाची शेळी आहे. दोन पिल्ले तिच्या खाली, क्वालिटी पाहू शकता एक नंबर शेळी आहे. तर काय सांगली काय काय किंमत तिची?
तिचे सांगितले पंचवीस.
पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
अंधार बंदवळा.
किती वितान असं नाही?
चौथ्या.
चौथ्या वितान शेळी आहे. आता पाठ बकऱ्या घ्यायच्या खाली
दोन पाठ, दोन बोकडा आहेत.
दोन बकरी आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर चोवीस पंधरा सतरा.
नव्याण्णव सत्तर. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? किमतीला थोडं कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त.
मित्रांनो किमतीला कमी जास्त होईल. पाहू शकता एक नंबर आहे, पिलेची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर आपल्या चॅनल मित्रांनो अशा मोठ्या मोठ्या शेळीचा मी व्हिडिओ टाकत असतो. ऑर्डरची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. राम राम. तर पाहू शकता मित्रांनो दुधाची शेळी आहे, दोन बकरी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो खूपच चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो. तर काय सांगली का बाबा किंमतीची काय सांगली?
बावीस हजार सांगायचे, द्यायची वीसला.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांग केव्हा. आम्ही सतराला मागायलो.
सतराला मागायला मित्रांनो. तर पाहू शकता शेळी मित्रांनो एक नंबर शेळी आहे. तर यांच्यापाशी मित्रांनो फोन नंबर नाही, सांगा फोन नंबर तुमचा.
आपला आहे ना. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी.
कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर.
ठीक आहे. या बाजारामध्ये जास्त गावरान शेळी येतात आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही बाजार खूप चांगला भरलेला आहे आजचा. अठ्ठावीस ऑक्टोबरचा बाजार खूप चांगला भरलेला आहे. समोर पाहू शकता मित्रांनो एक एक पिल्लू नाही खाली, एक पिल्लू आहे मित्रांनो. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, शेळी पण तुमच्या समोर आहे. तर काय सांगितली किंमत तिची?
बारा बारा.
बारा हजार रुपये किंमत सांगेल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस तिरसष्ट डबल झिरो पन्नास.
किती वितान असं नाही?
हे ते चौथ्या नाही.
चौथ्या वितान मित्रांनो शेळी आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये गाभण पण शेळ्या भेटतात. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो ही.
तर अं, काय सांगली काका किंमत याची?
एकवीस हजार. दुधाची न्या होय, दुधाची न्या तुम्ही.
एकवीस हजार किंमत सांगाल तर किती वितान आहे?
तिसऱ्यानं. दूध खायला काही पावर वाढन तर तुमच्या मोबाईल मध्ये.
तिसऱ्या वितान. तिसऱ्या वितान मित्रांनो शेळी आहे. तर अं, गाव कोणते तुमचं?
मळापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा बावन्न बासष्ट.
किती दिवस घेऊन विलायला आता?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईन मित्रांनो. तर अं, पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळी अं, शेळी आहे. समोर ओढा की तिला. तिसऱ्या वितान आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या या ठिकाणी पाहू पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांनी अं, शेळी खरेदी केलेली आहे. उस्मानाबादी मित्रांनो शेळी आहे ती. तर अं, गाव कोणते तुमचं? आवईचे आहेत मित्रांनो. केवढ्या घेतली शेळी मित्रांनो?
एकोणतीसला.
एकोणतीस हजारला शेळी घेतलेली आहे का? पण आहे का आता?
नाही ना, दोन बकरी आहेत खाली.
दोन बकरी आहेत का? दोन बकरी आहेत मित्रांनो. एकोणतीस हजारला शेळी घेतलेली आहे. तर अं, पाहू शकता मित्रांनो, उस्मानाबादी शेळी आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर अं, तुम्ही अं, व्यापाऱ्यापाशी येऊ शकता. काका, फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव तेवीस अठ्ठेचाळीस अडतीस एक्क्याऐंशी.
अं, अशा क्वालिटी शेळ्या भेटताना तुम्हाला अं, मित्रांनो बारा महिने यांच्यापाशी ह्या क्वालिटी क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो भेटून जातील तुम्हाला.
हा, ह्या का हंगा त्या दावणीला बांधल्यात मोठ्या.
यांच्या नावे मित्रांनो खूप अं, मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. तर कोणाला शेळी शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या दावणी येऊ शकता. तर आजची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो यांच्या दावणीची. पाहू शकता, काकापाशी तीन शेळ्या आहेत. अं, हे हिची काय म्हणली किंमत?
सांगायला साडे पंधरा सांगायचे,
सा साडे सांगायची मित्रांनो साडे पंधरा हजार रुपये. दोन पिले आहेत, चौदा हजारला देणार आहे. दोन पिले आहेत, पाहू शकता तुम्ही. किती वितान असेल आता शेळी?
दुसरे येता नाही.
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एक नंबर शेळी आहे.
दोन आता आदत येते या.
आदत आहेत, प- पहिल्या वितानात का?
हा, पहिले ना तिला
काय सांगितली दोन्हीची किंमत
दोन्हीचे सांगायला चोवीस सांगायचे.
मित्रांनो? चोवीस हजार का- किंमत सांग- साडेबावीस हजार रुपये किंमत सांगेल. तर अं, दोन दोन महिने लागले पाठरा आहे ती. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट मित्रांनो.
साडे बावीस ला म्हणलं मी.
तर मित्रांनो पाहू शकता, काका क- खूप दिवसापासून आपले व्हिडिओ पाहतात आपल्या चॅनलवर. तर अं, काका, नाव काय तुमचं?
माझं नाव किसर आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
नागेश्वरी.
किती वर्षापासून आपले व्हिडिओ पाहता?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून मित्रांनो काका व्हिडिओ पाहतात आपले. तर अं, आज बाजारामध्ये आले, शेळ्या पाहण्यासाठी आलेत का? या, क- पा- क- विचारले शेळीची किंमत?
विचारले की.
विचारली का? केवढ्याला मागायली?
केवढ्या मागितली?
मागायला नाही, बघायला का फक्त? तर मित्रांनो पाहू शकता.
झालं, कट झालं.
नाही चालू. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपल्या वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण खूप मोठ्या मापात शेळ्या येत असतात. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर गावरान शेळ्या आहेत हा. अं, काय चांगली हो दोन्हीची किंमत? तीस तीस हजार का? तीस तीस हजार. तर कमी जास्त होईल ना? कितीपर्यंत देता तुम्ही शेळ्या? एकोणतीस हजार का? गा- गाभण आहेत का पिली आहेत? किती पिली आहेत?
मित्रांनो, एकोणतीस एकोणतीस हजार रुपये किंमत सांगायला. तर अं, एकीला तीन हात, तीन कोण दिले आता? हिला तीन पिले आहेत आणि हिला दोन आहेत का? तर दादा, गाव कोणतं आहे तुमचं? अं, तुझा फोन नंबर सांग.
पंच्याण्णव पंचेचाळीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस चोपन्न छप्पन बत्तीस.
चोपन्न छप्पन बत्तीस.
मित्रांनो, शेतकऱ्या शेळ्या आहे, तुम्ही पाहू शकता, एक नंबर शेळ्या आहेत. लोखंडी पिपळा म्हणून आपल्या उस्मानमध्ये गाव आहे, त्या गावच्या शेतकऱ्या शेळ्या आहेत. एकीला तीन पिले आहेत, एकीला दोन पिले आहेत. आपल्या चॅनलचं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी. व्यवहारामध्ये मित्रांनो कमी किंमत कमी जास्त होईल. अडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हम्म तर मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर पिले कुठे आहेत? तर मित्रांनो, पाहू शकता, हे तीन पिले आहेत, एका शेळीचे आहेत. पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. एकोणतीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. अं, पाहू शकता, उस्मानाबादीमध्ये ती एक शेळी आणि एकीचे दोन पिले आहेत, पाहू शकता तुम्ही.
काय?
कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल.